महाराज पायो जी मेने राम रतन धन पायो. महाराज संध्याकाळी सकाळी भूक लागली की सांगावं लागतं का हो? जेवण करावंच लागतं म्हणून सांगावं लागतं का? कोण सांगते आपल्याला की आपल्याला भूक लागली? तसं भजन झालं की टाळी वाजवत जा महाराज. टाळी वाजवली की आनंद अधिक होतो आणि ज्याला या आनंदाची अनुभूती आली ना महाराज, त्याला सांगावंच लागत नाही टाळी वाजवा.
टाळी वाजवा वाजवा काही मनाला लाजवा, मनाला लाजवा काही मनाला.
म्हणून महाराज भजन झालं की टाळी ही वाजलीच पाहिजे आणि मुखाने भगवंताचं नाव आलंच पाहिजे. मग जो आपल्या जीवनामध्ये ज्याने खरं धन कमवलं तो श्रेष्ठ झाला, जो संतांना शरण गेला तो श्रेष्ठ झाला, जो भगवंताचा दास झाला तो श्रेष्ठ झाला. अभंगाचं प्रथम चरण.
संत चरण रज लागता
संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाय. संतांच्या चरणाची धूळ. संत चरण रज म्हणजे काय हो? रज म्हणजे
कोण कोण
कोण पण कशाची? संत चरण रज, रज म्हणजे संतांच्या चरणाची माती. संतांच्या चरणाची माती सहजा सहज लागली की आपली वासना नष्ट होते. विचार करा, आपण जर आपल्या अंतःकरणापासून संतांना शरण गेलो तर काय होईल महाराज? आपला या जीवनाचा, आपल्या या भवसागरातून पार होऊन जाण्याचा बेडा पार होऊन जाईल महाराज. मग वासना कोणत्या जळाल्या पाहिजेत? वासना ह्या चांगल्याही आहेत आणि वाईटही आहे. संतांना शरण जावं, भगवंताचं नामचिंतन करावं, कुणी अडचणीत असेल त्याची मदत करावी. महाराज ते तर आम्हाला जमत नाही ना. आम्हाला काय येते, एखाद्याला चांगला आनंद झाला की आमच्या पोटात दुखायला लागते महाराज, आणि आम्ही म्हणतो हे जी दान देगा देवा शेजाऱ्याला रोग व्हावा. ही आमची वासना. कुठून आपलं भलं होणार आहे? भलं होण्यासाठी अंतःकरण पवित्र असावं लागतं, आणि भलं होण्यासाठी खऱ्या अर्थाने आपलं अंतःकरण जसं पवित्र असावं लागतं तसं आपली वाणी सुद्धा पवित्र असावी लागते महाराज. वासना काय चांगल्याही आहे आणि वाईटही आहे. गौतम बुद्ध एका आंब्याच्या झाडाखाली बसलेले असताना त्या झाडाला लेकरांनी चार पाच दगड मारली. दोन तीन दगड गौतम ऋषींनाही लागली. ते रडायला लागले. लेकरं म्हणतात स्वतःला ज्ञानी म्हणतात आणि दगड लागली म्हणून रडतात. उत्तर आहे का? दगड लागली म्हणून रडत नाही. तुम्ही ज्या झाडाला दगड मारली त्या झाडाने तुम्हाला आंबे दिले, बरोबर आहे ना? तुम्ही त्या झाडाला दगड मारली त्या झाडाने तुम्हाला आंबे दिले. मलाही दोन तीन दगड लागली पण माझ्याजवळ देण्यासाठी काही नाही म्हणून माझ्या डोळ्यात पाणी आलंय. हे संत आहे महाराज, हे महात्म्य आहे. म्हणून जो अंतःकरणपूर्वक संतांना शरण जातो, चांगल्या काय वाईट काय सर्व वासना नष्ट होतात, जळून जातात. मग महाराज तुम्ही म्हणाला आता आम्हाला संतांना शरण जायचंय, पण संतांना शरण जाणं एवढं सोपं आहे का हो? सोपं आहे का? मागच्या जन्माचं तीळ मात्र तरी पुण्य असावं लागतं महाराज. संतांना शरण जाणं सहजासहज प्राप्त होत नाही. मग आम्हाला संत शरण जायचं आहे, मग संत कुठे सापडतात?
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. जन्मोजन्मी आम्ही, जन्मोजन्मी आम्ही ना जन्म.
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा गेली. आपण सर्वजण या भगवंताच्या जगदंबेच्या आंबेच्या दरबारात बसले महाराज. तुमचं भाग्य आहे, भाग्य तर आहेच, पण तुमच्या पूर्वजन्माचं पुण्य सुद्धा आहे महाराज. इस जगदंबा के मंदिर में, इस श्रीमद् भागवत के कथा में आना तो हर कोई चाहता है, लेकिन आता वही है जिसे मेरी जगदंबा माँ बुलाती है. प्रत्येकाला नाही येता येत महाराज इथं. इथं कोण येतं? ज्याचं पुण्य आहे तोच या दरबारात येतो. प्रत्येकाला यावं वाटतं. कीर्तनाला जावं पण संसार आडवा येतो, भागवत कथेला जावं पण संसार आडवा येतो. संसार हा निमित्त आहे महाराज, तिथं आपलं पाप आडवं येतं, ते आपल्याला मंदिरात येऊच देत नाही. पुण्यवान आहात तुम्ही म्हणून या मंडपामध्ये आहात, या जगदंबेच्या दरबारामध्ये आहात. तीळ मात्र जरी पुण्य माझं असेल म्हणून मी आज इथे उभी आहे माझ्या सद्गुरूंच्या माऊलीच्या कृपेमुळे. मग आता आम्हाला खरंच संतांना शरण जायचं आहे. मग संत कोठे सापडतात? संत भेटणं एवढं सोपं आहे का हो? संत भेटणं एवढं सोपं आहे का? संत काय बाजाराचा भाजीपाला आहे महाराज की बाजारामध्ये गेल्यावर शोधलं की मिळून जाईल? काय डोंगर दऱ्यामध्ये गेल्यावर मिळून जाईल? अजिबात नाही. संत मिलना हमारे बस की बात नहीं, संत होना भी हमारे बस की बात नहीं. मग कमीत कमी आम्ही माणूस म्हणून जरी जगलो तरी जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहत नाही मायबाप. हीच आमुची प्रार्थना हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच आमुची प्रार्थना. भगवंताला हेच मागा की माणसातला माणूस जरी जागा राहिला तरी सुद्धा जीवनामध्ये आनंद आहे महाराज. म्हणून आम्हाला आता खरंच संतांना शरण जायचं हो. तुम्ही म्हणता संतांना शरण गेल्यावर एवढं सुख मिळतं, एवढा आनंद मिळतो, मग संत कुठे सापडतात? संत ना मिळे हाटी, संत ना मिळे गिरी कपाटी, तो संत सापडला चंद्रभागे तटी. भाग्य
भाग्याविना.
संतांची भेट.